खरीप हंगाम तसेच रब्बी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे रब्बी हंगामाचे ज्वारी, गहू, बाजरी, त्याचबरोबर खरीप हंगामाचे कापूस, तूर या इतर पिकांचे नुकसान झाले. त्यानंतर बागायत पिकांचे सुद्धा नुकसान झाले आहे. त्यामध्ये फळबाग व इतर बागायती पिकांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि याच माध्यमातून नुकसान झालेल्या शेती पिकांना किंवा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना याबद्दल याबद्दल मदतीचा हात म्हणून किंवा केंद्र शासनाकडून की आतापर्यंत या अगोदर यापूर्वी एवढी मोठी घोषणा कुठल्याच सरकारने केली नसणार आहे, अशा पद्धतीची माहिती यांच्याकडून देण्यात आलेली आहे. आणि तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये राज्यामध्ये विविध नैसर्गिक संकटांना शेतकऱ्यांना तोंड द्यावे लागले. याच माध्यमातून यामध्ये अवेळी पाऊस व अतिवृष्टी, त्याचबरोबर या नुकसानीकरिता राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसादांच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचा एक शासनाने घोषणा केली होती. त्याबद्दलचा आज एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय एक जानेवारी रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये बत्तीस जिल्ह्यांचा समावेश जवळपास करण्यात आलेला आहे आणि या बत्तीस जिल्ह्यामध्ये उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जवळपास बारा आपत्तींचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच माध्यमातून जो हा निधी दिला जातो त्यामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एस डी आर एफ ची स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये निधींची जी तरतूद करण्यात येते त्यामध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशतः रक्कम दिली जाते. याचमध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ जवळपास बारा नैसर्गिक आपत्तींचा समावेश यामध्ये करण्यात येतो. त्यामध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, ढगफुटी, तोडहाड, थंडीची लाट, कडाक्याची थंडी अशा बारा आपत्ती नैसर्गिक आपत्तीचा समावेश यामध्ये करण्यात येतो. त्यामध्येच केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने जवळपास तीस जानेवारी दोन हजार चौदा रोजी एक अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. जवळपास यांचा समावेश आता राज्य आपत्ती प्रतिसादांच्या जे निकष आहे त्यामध्ये यांनाही आता यांचाही भर पडणार आहे. त्यामध्ये सततच्या पावसालाही राज्य शासनाने अतिवृष्टी व सततच्या पावसालाही राज्य शासनाने एक नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये जी मदत दिली जाते या निकषाच्या बाहेर होऊन जवळपास दुप्पट रक्कम करण्यात आलेली आहे आणि जवळपास दुप्पट रक्कम ही अवेळी पाऊस किंवा सततचा पाऊस, गारपीट यामुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता जे बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना ही मदत जवळपास दुप्पट रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये नोव्हेंबरमधील अवेळी पाऊस व गारपीट झालेल्या शेतकऱ्यांना या आपत्तीच्यामुळे झालेल्या नुकसानीची मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी एक विवरणपत्र किंवा एक तक्ता देण्यात आलेला आहे, त्यामध्ये कितपत मदत देणार आहे त्याकडे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता मदत या अगोदर आठ हजार पाचशे प्रति हेक्टर आणि मर्यादा दोन हेक्टरपर्यंत होती. आता वाढीव दर तेरा हजार सातशे प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये बागायत पिकांच्या नुकसानीकरिता एस डी आर एफ म्हणजेच या अगोदर सतरा हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरपर्यंत मर्यादा, आता सत सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंत मर्यादा. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता बावीस हजार पाचशे दोन हेक्टरपर्यंत मर्यादा होती या अगोदरची आणि आता छत्तीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा एक विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. या पद्धतीची मदत या जवळपास बत्तीस जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना या पद्धतीची मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, जवळपास राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शविण्याप्रमाणे देण्यात येणार आहे आणि यासाठीचा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या निर्गमित केल्यानंतर हा शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल तर ह्या शासन निर्णय W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.